आईला मावल्या शाळेतून आला पण कुठं गेला काही कळा ना बा मला. आईला मी रानात कवच धरून मी येत अं, जनावराला चारा कापू राहिलोय, हा कुट्टी करू राहिलोय त्यांच्यासाठी. मावल्या कुठं गायब झाला? आईला येईल मर्द असेल कुठं तरी, जाऊ दे. लय जशी कार्टे यायची ना जात्या कुठं. काय रे कवाचा कुठं गेलाय? भाकर बिकर खायची काय तुला सुईची काही पद्धत नाही का?
अहो बाप्पा,
आणि एवढा दम भरला काय पळू राहिलं तू?
अहो त्या विहिरीमध्ये एवढा मोठा वाघ पडेल दिसला मला, लय मोठा वाघ होता.
आपल्या विहिरीत वाघ पडला असं?
हा हा
काय
वाघ पडला वाघ.
विहिरीत वाघ? मला काही समजा, खरं बोलतो खोटं बोलतोय?
काय सांगू मी तुम्हाला? खरं.
तो नक्की पाहिलं का वाघच?
हा.
कुताडा काताडा असेल रे एखादं.
नाही, वाघ होता डायरेक्ट, त्याचं पिवळं पिवळं ते काय सफेद सफेद अंग होता, असं तसं डायरेक्ट लय खतरनाक होतो पप्पा.
बरं चाल जाऊन येऊ, चाल बरं.
चला.
मम्मीला बोलून घेतो मी.
हा.
शीतल ये इकडे रे. हा काय म्हणतोय पाय ना.
हो
तो म्हणतो अं, आपल्या विहिरीत वाघ पडलाय.
वाघ पडला?
हा
हा.
चला बरं आपण पाहू.
ते ठेव बरं, हे राहू द्या बाजूला, चला बर.
चल बरं ते तिकडे ठेवून देऊ.
चाल बर, चाल इकून चाल, चाल रे.
चला बरं पटकन चला.
ए चाल पाय उचल पाहू, चाल
आई, आई, वा. चला चला पटकन.
चला पाहू चला. हे आली पाय हिर आपली, चला
तिकडं नको घेऊ. चला बरं. ही एर आली, या एरीमध्ये पडेल दिसला मला.
थांब बर. यो बाबा उय, खरंच आहे रे.
केवढा मोठा पाहिलं.
आईला आता रे काय करायचं याला, कस काय
इकडे या बरं, इकडे या, इकडे या. पप्पा पप्पा इकडे या ना दोन मिनिटं.
तिकडे
तो बघा तिथं, ते तिथं पा तिथंच
ए अरे इकून ये, इकून या बाय, इकून दिसत भिजलाय पार बार का पाण्याने तो.
कुठे हो?
हा तो बाय हा ना, कस काय पाडला रे पण त्याला पोहत येतो थोडं नशीब आहे हा ना.
तो बाय. कोण कोण नाही, तो जिंदा आहे, जिंदा आहे तो, तो जिंदा आहे, अजून मरेल नाही बाप्पा तो.
हम्म? नाही पोहतोय तो, घाबरू नको.
पोहतोय तो, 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 तो.
हा पोहतोय पोहतोय बरं का.
दिसला का? पाहू राहिला तो पप्पा. मी ना म्हणजे तो आत्ताच वल्ला दि- झालेला दिसतोय तो, तो बघ ते वरती अंग
अरे नाही रे, अरे येड्या, तो आहे ना रात्री एखाद्या जनावराच्या पाठीमाग लागला असेल आणि पळत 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 त्याला अंदाज नाही आला आणि त्याने डायरेक्ट विहिरीतच उडी मारली असेल, पडला असेल अपघात तो. ए, तो कसा आवाज करीतो बाय.
काढून राहिलं तिथे. असा आवाज करून राहिलो.
अरे गप ये, भीती वाटू राहिली मला एक तर आधीच. आता एक काम करा, आता आपण काय करू तुम्हाला सांगू का मी? आईला पण आता याचं काय आहे माहिती नाही ना रे आपल्याला पण.
हा ना, पण रातच्या भरी पडला असेल तो.
ते थांब, मी काय करतो त्या बाबूरावला विचारितो, तो बाबूराव सांगल मला, काहीतरी डोकं लावील.